आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या पुढाकारातून कोथरूड परिसरातील दिंड्या आणि भजनी मंडळांसाठी संत पूजन व वारी साहित्य वाटप सोहळा राजाराम पुलाजवळील महालक्ष्मी लॉन्स येथे भक्तिभावात व उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण हरिभक्तपरायण माऊली महाराज कदम, छोटे माऊली यांचे प्रभावी कीर्तन ठरले. त्यांनी आपल्या कीर्तनातून वारकरी संप्रदायाचे आध्यात्मिक व सामाजिक महत्त्व उलगडून सांगितले. वारी म्हणजे फक्त चालणं नाही, ती अंतःकरणातून घडणारी भक्तीची स्फुरण देणारी यात्रा आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. हा सोहळा राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण व वस्त्रोद्योग मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आणि गिरीश खत्री यांच्या संयोजनात संपन्न झाला. कार्यक्रमात वारकऱ्यांना वारीच्या प्रवासात उपयुक्त ठरणाऱ्या टेंट, स्लीपिंग बॅग, टाळ, ताडपत्री, सतरंजा, प्रवाशी बॅग यांचे वाटप करण्यात आले.
या संतपूजन कार्यक्रमाच्या मागची भावनाच अशी आहे की वारकरी संप्रदायातील सर्व मान्यवर संत जे समाजाला चांगली दिशा दाखवतात, चांगल्या मार्गावरती चालण्याचं त्यांना प्रोत्साहन देतात, या सर्वांचं पाद्यपूजन व्हायला पाहिजे, जेणेकरून लोकांना अशा व्यक्तींच्या पायाकडे यायचं, त्यांच्या मागे यायचं एक उत्स्फूर्त मिळलं पाहिजे. यासाठीचा हा प्रयत्न आमचे मार्गदर्शक नामदार चंद्रकांत दादा पाटील आणि या कार्यक्रमाच्या मागची आमची प्रेरणा चंद्रकांत हरिभक्तपरायण चंद्रकांत महाराज वांजळे यांच्या माध्यमातून आणि माझे या कार्यक्रमाचे अगदी खंदे सा, सा, साथी माननीय अनंत बापू सुतार या सर्वांच्या माध्यमानं, मग साई एज्युकेशन ट्रस्ट असेल, विठ्ठल मित्र मंडळ असेल, सिद्धविनायक मित्र मंडळ असेल, या सर्वांच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम साजरा होतो. यंदाच्या वर्षी अडीच हजार वारकरी बांधवांना दिंडी मध्ये जे चालतात त्यांना आपण बिछाण्याचं वाटप केलंय. पुणे शहरात पश्चिम विभागामध्ये उटीची भजनं चालतात अशा एकोणपन्नास मंडळांना एकावन्न टाळ दिलेले आहेत. त्याचप्रमाणे सात हजार भाविकांना या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व वारकरी बांधवांना कचुवा बॅग म्हणजे पाठीवरती अत्यंत छोटे छोटे वस्तू न्यायला उपयुक्त अशी कचुवा बॅग दिलेली आहे, वॉटरप्रूफ आहे ती. आणि छत्तीस दिंड म्हणजे बारा दिंड्यांना छत्तीस तंबू असं भरघोस वाटप, महिला मंडळांना सत्तर भजनी महिला भजनी मंडळांना शंख, खंजेरी आणि चिपळी अशा तीन याचं पॅक पॅकेट असं आपण दिलेलं आहे. आणि हे सर्व माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून आम्हाला त्यांचा खूप मोठा आधार आहे आणि कायम ते आमच्या पाठीशी उभे असतात, या माध्यमातून दिलं जात आहे. धन्यवाद.
वाढदिवस आशीर्वचन मिळाले. आज आज काय भावना आहे?
खरं म्हणजे अशा प्रकारच्या आध्यात्मिक साधनेमध्ये नेहमीच एक वेगळ्या प्रकारचा आनंद मिळत असतो की ज्यात हवं काही नको, हे काही नको आहे आपल्याला, परंतु आपल्या संतांनी, आपल्या ग्रंथाने, आपल्या परमेश्वराने देण्यात आनंद मानायला शिकवलंय, तर तो देण्यातला आनंद या संत पूजनामध्ये मिळतो. आयुष्यभर ज्यांनी साधना केली अशा संतांचे पाद्यपूजन करणं हा आपल्याला पूर्वपुण्यामुळेच मिळालेला योग आहे आणि त्यामुळे आम्ही आमच्या आयुष्याची कृतकृत्यता मानतो आणि अजूनही वारकऱ्यांना काही हवं असेल ते देण्यामध्ये आम्ही आनंद मानतो.
आज काय वाटत नेमकं साहित्याचं?
आज पन्नास दिंड्यांना टेंट दिले आपण, कारण बऱ्याच वेळेला व्यवस्था होत नाही रात्रीची. तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर ताडपत्र्या आणि सतरंज्या दिल्या, काही वार काही दिंड्यांना टाळ आणि पकवास दिले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक प्रवासी बॅग दिली, ज्याला कछुआ बॅग असं म्हणतात, आणि एक स्लीपिंग बॅग दिली की ज्या ज्यामध्ये उघडल्यानंतर उलगडल्यानंतर तो बेड होतो फोमचा आणि घडी केल्यानंतर ती पिशवी तयार होते आणि अगदी हँडी कुठेही घेऊन जाता येते. आतमध्ये कप्पे आहेत, वारकऱ्यांना रात्री झोपताना सामान कुठे ठेवायचं, पैसे कुठे ठेवायचे, दागिने कुठे, प्रश्न असतो. अशी एक स्लीपिंग बॅग मोठ्या प्रमाणात दिली. पहिल्या वर्षी आम्ही रेनकोट दिले, दुसऱ्या वर्षी आम्ही का खांद्याला लटकवायची पिशवी दिली. यावेळेला मात्र असं लक्षात आलं की गावोगाव जरी मुक्कामाला व्यवस्था असली एवढ्या लोकांना काही गाद्या देणं शक्य नाही. ताडपत्री असते, फाटकी सतरंजी असते, तर ताडपत्रीवर स्वतःची गादी लागली की शांत झोपतो.
योग दिनाच्या निमित्ताने तुम्ही आवाहन.
हा, एक मोठा योग आला आहे की दिंड्या वीस तारखेला मुक्कामी आणि एकवीस तारखेला योग दिन. दिंड्या वीसला मुक्कामी राहून एकवीसला आराम करतात, विश्रांती घेतात आणि बावीसला पुढे पायी चालणं सुरू होतं. मग एकवीसला सकाळी या सहा लाख वारकरी बाराशे दिंड्यांच्या ठिकाणी सामूहिक योगा, पूर्ण विद्यापीठाची एन एस एस ची यंत्रणा लावली आहे. प्रत्येक दिंडीला दोन जण मिळतील, एक मुलगा आणि एक मुलगी. ते आदल्या रात्री मुक्कामी राहतील. सकाळी सगळ्यांचं आवरण झालं बरोबर दहा वाजता एका सेंट्रल पॉइंटला एका दिंडी बरोबर देवेंजी योगा करतील. वारकऱ्यांचे मोठमोठे जे प्रमुख आहेत ते योगा करतील आणि ती दिंडी योगा करेल. म्हणजे ते तिथला एका अर्थाने योगा हा पाचशे जणांचा होईल. ते देवेंजी आणि संतांचे नेते योगा करतानाची फीड बाराशे ठिकाणी देणार आणि त्या बाराशे ठिकाणी इकडे देवेंजीने आणि संत महंतांनी केलेल्या योगाला बाराशे ठिकाणी फॉलो करायचं. तर सहा लाख वारकरी एका वेळेला योगा करतात.
वारकऱ्यांना वस्तूची गरज असतेच, पण त्याच्यापेक्षा यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर करावा विचार न लगे चिंता कोणाची, हा समाज एकसंध या सोहळ्याच्या निमित्ताने होतोय. हजारो वारकरी माता भगिनी आणि त्याचबरोबर वारकरी विचार हा घराघरामध्ये गेलेला आहे. वारीला प्रत्यक्ष जरी जाणारे नसले तरी वारकरी विचार श्रवण करण्यासाठी या कीर्तनाच्या माध्यमातून सर्व भाविक या ठिकाणी येतात आणि एक चांगलं समाज मानस या विचाराच्या माध्यमातून घडतंय. वस्तू या एक निमित्त आहे, परंतु आपण काही समाजाला देणं लागतो ते नामदार चंद्रकांत दादा पाटील यांची असलेली अत्यंत स्वच्छ स्वरूपाची भावना आणि दिलेल्या वस्तू या चांगल्या दर्जाच्या द्यायच्या अशा स्वरूपाचं कायम गुणवत्तेची पारख करणारे हे आदर्श व्यक्तिमत्व आणि मग पाठीमागची असलेली कार्यकर्त्यांची फळी, त्यामध्ये आदरणीय गिरीशजी खत्री असतील, शिवस्व प्रतिष्ठान असेल, Siddhivinayak Seva trust, Sai education trust, Jeevanjyot foundation अशा अनेक सेवाभावी संस्था या सगळ्या नियोजनामध्ये जवळजवळ पंचवीस तीस याच्या बैठका होत असतात. नियोजन कसं करायचं, आखायचं कसं, कसं लेखन कसं करायचं, भोजन प्रसाद असेल आणि सगळ्या वारकऱ्यांना आनंद. अगदी पुण्याच्या बाहेरूनही अनेक दिंड्या, आम्हाला काही मदत मिळेल का, तर सगळ्यांना परिपूर्णता करता येत नाही, परंतु कोणालाही विनमुख आणि रिक्त हस्ते पाठवलं जात नाही. सगळ्यांच्याच असलेल्या मागणीची दखल घेतली जाते. अशा स्वरूपाचा हा सोहळा आहे. वारकऱ्यांना त्याचा मनस्वी आनंद आहे.
खऱ्या अर्थानं आज आजी पुरवले नवस धन्य काळ तो दिवस असंही म्हणायला काही हरकत नाही, कारण आज खऱ्या अर्थानं वारकऱ्यासाठी हा धन्य दिवस आहे, पर्व काळ आहे. कारण येणाऱ्या वारीमध्ये वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आमचे आदरणीय परममित्र गिरीशजी खत्री असतील, आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या सहयोगातून ही वारकऱ्यांची सेवा त्यांनी केलेली आहे. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवीत हा पायी जीव थोडा. कितीही जरी आपण त्यांच्याविषयी बोललो तरी ते त्यांच्याविषयी कमीच राहील. इतकं योगदान वारकऱ्यांसाठी त्यांनी आज या ठिकाणी दिलेलं आहे. संपूर्ण वारकऱ्यांच्या वतीने त्यांना मनपूर्वक असं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
म्हणजे आज दिवाळीच म्हणायला पाहिजे वारकऱ्यांसाठी, कारण दर प्रत्येक तीन वर्ष तीन वर्षापासून वारकऱ्यांना उपयुक्त वस्तू वाटप जे होतोय दादांच्या हस्ते आणि गिरीशजी त्याचं मार्गदर्शन करतात. माननीय हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज वांजळे त्यांचंही मार्गदर्शन होतं आणि सर्व वारकऱ्यांना म्हणजे लहानांपासून थोरांपर्यंत प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट मिळणं आणि ती त्यांच्याबरोबर पोहोचवणं हे गिरीशजींचं काम. म्हणजे राहिल्या काही वस्तू तरी परत जाऊन वारीमध्ये त्यांना देणं हे गिरीशजींचं काम आहे आणि प्रत्येक वारकऱ्यांना सुख मिळावं याच्यासाठी ते प्रयत्न करतात आणि ते असंच करत राहो अशी भगवंताचरणी प्रार्थना. धन्यवाद.